तर मंडळी, मी आजच्या दुसऱ्या भागात आहे ना तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण आहे ना आजच्या भागामध्ये अष्टप्रधान मंडळाचे वाडे, त्याच्यानंतरला आपण धान्य कोठार, त्याच्यानंतरला मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जिथे शिवाजी महाराजांनी शेवटचा श्वास सोडला ती जागा, त्याच्यानंतरला मग आपण त्यांचं जे प पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती ते, त्याच्यानंतरला स्नानगृह, स्नानगृह बघून झाले की आपण नंतरला पुढे जाणार आणि नंतर सचिवालय जे मंत्रिमंडळांचं ऑफिस होतं ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आपण नगारखान्याकडे जाणार आहोत. नगारखान्याच्या आतमध्ये गेल्यानंतर जिथे आपल्या राजांचा राजाभिषेक झाला ती जागा, ते आपले प्रशस्त सिंहासन ते आपण बघून घेणार आहोत. त्याच्यानंतरला आपण होळीच्या माळावर जाणार आहोत. होळीचा माळ बघितला की त्याच्यानंतरला आपण तिथे महाराजांचं दर्शन घेऊन नंतरला बाजारपेठेकडे जाणार आहोत. तर बाजारपेठ बघून घेणार आहोत. तर हे बघा, लांबच्या लांब सडक सगळी बाजारपेठ. तर बाजारपेठ बघून झालं की आपण जगदीश्वराचं दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतरला महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन नंतरला मग आपण takmaktok जाणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आत्ता आपण जिथे उभे आहोत ही सुद्धा खास महत्त्वाची जागा आहे. तर हे पाठी बघताय ते आपले जे अष्टप्रधान मंडळ होतं, जसं आत्ताचं मंत्रिमंडळ तसं सुरुवात तेव्हा सुद्धा मंत्रिमंडळ होतं, तेव्हाचे हे अष्टप्रधान अष्टप्रधानांचे हे सगळे वाडे ह्या साईडला बघताय हे सगळे. आता आपण आहे ना अष्टप्रधानांचे वाडे वगैरे बघून आता आपण पुढच्या साईडला जाऊया, तिकडे राजदरबारामध्ये. खाली काहीतरी पडलेलं दिसते, बाटल्या बिटल्या टाकल्या. तर म्हणजे आता आपण आहोत ना धान्य क्वार्टर जिथे, तिकडे बघताना एक दोन आणि हे तीन, तीन धान्य क्वार्टर आहेत तर लाईनीमध्ये. तर इथं आहे ना इथं ना जपून, कारण जर वरच्या खिशात काय असेल तर खाली गेले तर परत मिळणार नाही, त्यासाठी हे इथे असे हे तीन सलग लाईनीमध्ये धान्य क्वार्टर. खालती तेव्हाचा हा दगडी स्लॅब, त्याच्यावरती आपण आता उभे आहोत. आणि हा इकडे हे धान्य कोठार आणि ह्या साईडला हे अष्टप्रधानांचे मंत्रिमंडळाचे वगैरे हे ते वाडे आहेत अष्टप्रधानांचे. तर आपण आता जाऊया राजवाड्यामध्ये.
ते म्हणाले गर्वाने इकडून आपल्या कपाळी मातीचा टिळा लावतो.
बरोबर आहे.
याच ठिकाणावरती आपल्या राजांचं निधन झालं होतं. आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस खूप आनंदाचा दिवस.
हम्म.
आया बहिणींची इज्जत वाचवण्यासाठी आपल्या महाराजांनी शिवनेरी किल्ल्यावरती हा जन्म घेतला. या राजाला किती वर्ष लाभले? पन्नास वर्ष. वीस वर्ष आपले बाळपणात जातात, उरले तीस वर्ष. उरलेल्या तीस वर्षामध्ये आपण स्वतः स्वतःच्या मनासारखे घर सुद्धा उभं करू शकत नाही. पण ज्या राजाने पाहिलं तर वयाच्या सोळा वर्षापासून पहिलं स्वराज्याला तोरण बांधला. हा तोरणा धनासारखं मन होतं, मनासारखं धन होतं, राजांसारखी लोक होती. अजून तर दहा पंधरा वर्ष राजांना लागत होते. ठिकाण काष्टक याला तुम्ही सर्वजण रोपवेने आलात आणि हिरकणी कडा पाहिलात. हिरकणी म्हटलं की हिरकणची स्टोरी कथा ही सर्वांनीच ऐकली असेल, पण तिची स्टोरी तुम्हाला आज मी इथं ऐकवणार आहे. बघा, गडावरती याची कोजागिरी पौर्णिमेचा दिवस, राजाने अनेक गवळणींना या गडावरती दूध दूध दही विकण्यासाठी बोलवले होत्या. दूध विकलं, तिने राजांचं भाषण ऐकू बसले आणि ते झाली म्हणणं आले की कधी सांजवेळ ही टळून गेली. नगारे सने तुतरे वाजले. हिरा त्या गडकरी विचारते की गडकरी, हा एवढा मोठ मोठा आवाज कसला झालेला आहे की हिरा हा किल्ल्याचा मेन गेट, हा दरवाजा हा बंद झालेला आहे. म्हणून हिरा तिथून पाचशे पायऱ्या खाली उतरून त्या गेट पाशी जाते. त्या गेट पाशी एक दरवाजा बंद करणारा सरदार होता. त्या सरदाराचं नाव होतं सांगोची काटकर. त्याचे हात जोडते, विनंती करते की अरे बाबा, मला खाली जाऊ दे, माझं दोन महिन्याचं खाली ताण्या बाळ आहे, बाळाला दूध पाजण्यासाठी कोण नाही बघा. महाराजांना काय आपले सांगोची काटकर काय म्हणतात की हिरा, तू महाराजांची आज्ञा घेऊन ये, मग आम्ही तुम्हाला खाली सोडतो. आणि जो कोणी महाराजांची आज्ञा तोडेल त्याचे takmaktok करून शिक्षा होते. त्या भीतीने दरवाजा कोण नाही उघडला. तिची राहण्या खाण्या पिण्याची सोय त्या गडावरती केली, पण जशी जशी रात्र उगली तर ताणं बाळ त्याच्या नजरेसमोर दिसू लागलं. तिने पूर्ण शंभर एकर परिसराला वेढा मारला, शेवटीपर्यंत वाट नाही भेटली. शेवटी तिने काय केलं, किल्ल्याच्या पश्चिमेला गेली, दुधाचं भांड, पायातली चप्पल खाली ठेवली आणि ती माय माऊली तो कड्याच्या वेली पालीना फिरत खाली उतरला. रात्रीच्या वेळी सकाळी दरवाजे उघडले. सांगोजी काटकर हिराची वाट पाहतायत. जी माता आपल्या बाळासाठी रात्री तडफडत होती तर अजून देखील आली का नाहीये. राजांपर्यंत बातमी कळते, पूर्ण गडावरती वाऱ्यासारखी बातमी पसरते. पण ज्यावेळी बातमी पसरल्याच्या नंतर राजे काय म्हणतात, आपण त्या मातीचा शोध नंतर घेऊया, अगोदर तिचं बाळ आहे ना, त्या बाळाला खालून वरती घेऊन या. महाराजांनी दोन शिपाई पालखीसोबत तिच्या बाळाला आणण्यासाठी पाठवले होते. ते शिपाई तिच्या अंगणामध्ये उभे राहून उभे राहतात, चकित होतात की जी माता रात्री गडावरतीच होती तर आपल्या अगोदर खाली कशी का आली आणि ती कुठून आली आहे? राजांपर्यंत बातमी कळते, हिरा मनात प्याले, आपण चूक केले, आपल्याला काहीतरी शिक्षा होणारच. राजांपर्यंत बातमी कळल्याच्या नंतर हिरा राजे काय म्हणतात, खाली जावा, तिला पालखीत बसवा, तिला आणि तिच्या बाळाला गडावरती आणा. आणि राजदरबारामध्ये आणलं आणि ती माता नक्कीच म्हटले असेल की राजे, चूक मी केली आहे, मला द्या शिक्षा, पण माझ्या बाळाला शिक्षा देऊ नका. महाराजांनी हिराला विचारलं की हिरा, तू खाली कशी काय गेलीस? झालेली घटना सर्व सांगितली. आणि राजे म्हणतात की हिरा, त्यावेळी तर रात्रीची तू खाली उतरलीस, आता पुन्हा एकदा आम्हाला दिवसाची खाली उतरून दाखव. चपला खाली काढा.
हो.
तर रात्रीची खाली उतरलीस, परंतु पुन्हा आम्हाला एकदा खाली उतरून दाखव. की राजे, हे आता शक्य नाहीये, कारण की त्यावेळी माझ्या नजरेसमोर हे बाळ दिसत होतं आणि आता तो फक्त एक कडा दिसतोय बघा. त्या राजाचं हृदय भरून आलं. राजाने साडी चोळी दिली, सन्मानित केलं. त्या बाळाला म्हटलं की वा भाद्रा वा, याच आईचं दूध पी, आमच्यासारखा मोठा हो आणि स्वराज्यात सामील हो.
स्वराज्य सम्राट त्या राजाने त्या बाळाचं नाव पण ठेवलं होतं झुंजारराव. परंतु ज्याने किल्ला बांधला त्याने खाली मान झुकवली. आपले हिंदवी स्वराज्याचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. ज्यावेळी गडाची बांधकामं पूर्ण झाली होती ना, तर राजाने विचारलं होतं की हिरोजी या गडाच्या खाली कोणी जाईल का?
रायगडवर आलोय, रायगडवर फोन करतो.
की राजे या गडाच्या खाली जाईल पाण्याची धार आणि वरती येईल फक्त हवेचा झोक. कारण की हिरोजी तुमचं बांधकाम अपूर्ण आहे, अजूनपर्यंत एक स्त्री खाली उतरू शकते तर शत्रू किंवा पुरुष चढू शकतो. मग त्या कड्यावरती जावा, कडा तासून घ्या, तिथे एक बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला नाव द्या हिरकणी कडा आणि त्या गावाला नाव द्या हिरकणीवाडी. तिथून रोपवे स्टार्ट होतो ना, याला पूर्वी गडगेवाडी म्हटलं जातं. हिरकणी उतरल्याच्या नंतर हिरकणीवाडी आणि त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणीचा कडा. बघा आजी देखील कुठेही जावा तुम्ही, दगडामधलं पाणी प्या, किती चवदार लागतं बघा. आपल्या राजांचं पिण्यासाठी पाणी, जो कोणी पूर्वी कामचोर कर-, गिरी करेल, कावड्या तर तुम्हाला सर्वांना माहितीच असतील, दोन्ही साईडने खांद्याला कावड्या लावायच्या आणि पाण्याच्या टाक्या भरल्या लावायच्या. आणि याच्यामध्ये पाहिलं ना तर लाकडी खांब असे वरती उभे केला जायचे बघा. या साईडला आपल्या राजांचं स्नानगृह, आता आपण त्याला स्विमिंग पूल म्हणतो, त्या टाईप सारखं राजांचं स्नान, पाणी वगैरे बाहेर जाण्यासाठी खराब पाणी वगैरे असेल सर्व हे केलेलं आहे, ते बघून घ्या. नंतर आपण पुढे राजांचा गुप्त खलबतखाना पाहिलं.
हा, खलबत.
हे बघा, हे राजांचा आपल्या स्नानगृह आहे.
ते माहिती सांगते ते ऐकायला थांबले तर तुला पाहिजे. सभा मंडप.
नाही ना, हा पूर्ण आपल्या राजांचा राजवाडा, राजदरबार पुढे आहे. पूर्ण किल्ला फिरायचं म्हटलं ना आपल्याला तीन दिवस सुद्धा कमी पडतात. बाराशे एकरचं क्षेत्रफळ आहे, अकरा तळावर चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्यात पंचेचाळीस पॉईंट आहेत, साडेतीनशे इमारत, बारा टाके, असं बारा टाक्यातलं पाणी वरती उडायचं. ते म्हटलं की दोन तास आपल्याला तिथे जायला लागतात, दोन तास यायला. आले आपले दिसले का? तिथून जर खाली आपण पंधरा ते वीस मिनिटं चालत गेल्याच्या नंतर ना आपल्याला हिरकणी कडा पाहायला भेटतो. ती माणसं बघा गेले, दिसले का? त्याच्या एंडिंगला आपल्याला हिरकणी कडा पाहायला भेटतो. दोन तोफा, हनुमानची मूर्ती आणि बुरुज बांधलेले आहे तिथे, कोणी वरती चढू नये म्हणून. परंतु आपल्याला या साईडला एक तळाव दिसेल, गंगासागर तळाव. असे अकरा तळाव आहेत, फक्त लहान मुलांना हातामध्ये पकडा, बाकी पुढे कोणी जाऊ नका. पस्तीस फूट खोल आणि पाण्याच्या आतमध्ये पाहिलं तर सात छोट छोट्या विहिरी आहेत बघा. जरी का या गडावरती वर्षभर सुद्धा पाऊस नाही पडला तरी गडावरती त्या तळावातलं पाणी आटत नाही. आज देखील पूर्ण गड किल्ल्याला पाणी तिथून पिण्यासाठी वापरतात. परंतु याचं नाव गंगासागर तलाव असं नाव का दिलं? कारण की आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकला पाहिलेत तर काशीवरून गागाभट आले होते, येता वेळेस सात नद्यांचं पाणी आणलं होतं बघा. राज्याभिषेक झाला, थोडं पाणी उरलं, उरलेलं पाणी त्यांनी या तलावात सोडलं आणि या तलावाचं नाव गंगासागर तलाव असं नाव दिलं. म्हणून या तळावर एक छोटीशी कविता आहे, ती कविता अशी आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या सप्त साऱ्या बहिणी, सात समुद्रांचे सात नद्यांचे आणले पाणी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आणि जलतीर्थ झाले, त्याचे नाव गंगासागर तलाव. म्हणून याला असं इतिहासात गंगासागर तलाव म्हटलं जातं बघा. फिल्टर होऊन पाणी लोकांना हे पिण्यासाठी जातं. या साईडला आपण दोन दोन काही पडक्या अवस्थेमध्ये पाहतो ना, याला विजयस्तंभ पूर्वी पाहिले तर एकावरती एक मजली सात मजली होते, परंतु आता आपण हे दोन मजली पाहतोय. सात मजल्यांचं कारण काय की जर का आपल्या राजांनी कुठलाही गड किल्ला किंवा कुठलाही विजय मिळवला, सातव्या मजल्यावरती उभे राहायचे, भगवा झेंडा फडकवला जायचा किंवा गवताची मुळे पेटवले जायचे. कारण की आजूबाजूच्या लोकांना वाटलं पाहिजे की आज आपल्या राजाने कुठला तरी गड किल्ला हा सर केले गेलेला आहे. परंतु त्यावेळेस भव्य की ज्यावेळी रात्रीच्या वेळी याच्या आतमध्ये तीनशे पासष्ट दिवे मशाळेचे उजेड, त्याचा उजेड या समोर गंगासागर तलावामध्ये पडायचा. किती सुंदर वाटत असेल तुम्ही कल्पना करा. त्या समोर एक आपल्याला विटकाम पाहायला भेटला असेल तुम्हाला. तुम्ही दरवाजे आहेत या चौतारामध्ये पाहिलं तर कम-, कमरेला भगवी शाल, डोक्याला भगवा फेटा आणि प्रत्येक मावळा पहाऱ्यासाठी एक एक उभा असायचा. बघा आपल्या हा राजांचा पूर्ण संपूर्ण असा राजवाडा आहे. पहिला बेड, दुसरं किचन, तिसरं सचिवालय आणि तिसरा पाहिलं, चौथं पाहिलं तर राजांचा हा खास दरबार होता. आता आपण राजांच्या जिथे राज्याभिषेक झाला, तिथे राजे आपले स्वराज्याचे राजे झाले याच ठिकाणावरती झाला.
तर म्हणजे आपण आता आहे ना आलोय राजवाड्याच्या ठिकाणी. आता माहिती ऐकली ना आपण, आता आपण इकडे राजवाड्याच्या ठिकाणी आलोय. हा संपूर्ण पाठचा हा परिसर आहे ना, हा सगळा राजवाड्याचा परिसर आहे. हा इकडे त्या साईडला बघतो ना, हा हा सगळा इकडे राजवाडा आणि हे इकडे सचिवालय, मंत्रालय जे आपण म्हणू शकतो ना, ते इकडे सगळं राज्यकारभार इथून हा कागदोपत्री जो व्यवहार होता आणि सगळा कागदोपत्री व्यवहार तो सगळा इकडून चालायचा. तर आपण आता आहे ना जो राज्यदरबार जिथे राजाभिषेक झाला आपल्या राजांचा, तिकडे आपण आता जाणार. तर ह्याची ही पाठची साईड, आता आपण इकडे पुढे जाणार आहोत. तर म्हणजे आपण आता आलोय ना जिथे नगरखान्यावरती, तर इकडे पाठीमागे बघतोय ना, हा जो नगरखाना आहे ना एकदम जबरदस्त वाटतोय. लांबून बघितलं बघतोय ना पूर्ण कॅमेऱ्यामध्ये येत नाही, एवढा मोठा नगरखाना आहे. तर आता आपण इथून आतमध्ये जाऊया आणि आपल्या राजांचं दर्शन घेऊया.
तर मंडळी हा जो तुम्ही आता इकडे दगड बघता ना, हा raygad किल्ल्यावरचा आहे ना सर्वात टॉपचा दगड आहे. म्हणजे त्यावेळेस जर पूर्ण किल्ल्याच्या टॉपचं जर का उंची बघायची असेल ना तर ह्या दगडाची उंची आहे ती सर्वात टॉपची आहे. तर त्यासाठी हा दगड इथे ठेवलेला आहे आणि ह्याच दगडावरती महाराजांचा दुसरा राजाभिषेकसुद्धा झालेला. तर पहिल्यांदा तिथे आणि दुसऱ्यांदा इथे. तर म्हणजे आपण आता इथे आहे ना जिथे शिवाजी महाराजांचा राजाभिषेक झाला तिथे आपण आता आहोत. आणि बघताना इथे मस्तपैकी हा असतो राजदरबार, जिथे आपल्या राजांचा राजाभिषेक झाला आणि ते हे तीच ही जागा जिथे राजांचा राजाभिषेक झाला. तर बघताय ना आता आता आपण राजांचा आशीर्वाद घेतला, पाय पडलो आणि आता आपण जाऊया जगदीश्वराच्या मंदिराकडे. आपण आता आहे ना राजदरबारमध्ये आता होतो, राजदरबारमधून आता बाहेर पडलो. आता मग होळीच्या माळावरती आता आलो आहोत आणि होळीच्या माळातून बघणार आहोत, नंतर बाजारपेठ आणि नंतर जगदीश्वराचं मंदिर. तर चला, तर म्हणजे आता आपण आलो आहे ना होळीच्या माळावरती. तर इथे सुद्धा एक मेघडंबरी आहे, त्याच्यामध्ये महाराजांचा हा सिंहासनावरती रूढ झालेला हा पुतळा आहे. तर आता इकडे बघताय ना हा होळीचा प्रशस्त असा माळ. शिमग्यामध्ये आपल्याकडे कोकणामध्ये होळीचा सण असतो, इथं जसा आपण आपल्या गावामध्ये साजरा करतो तसंच रायगडावरती सुद्धा साजरा व्हायचा. तर म्हणजे आत्ता आपण आहोत ना होळीच्या माळावरती. तर होळीच्या माळावरची एक कथा आहे जिथे आपल्याकडे शिमग्याला होळीचा सण होतो, तसंच मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे रायगडातसुद्धा होळीचा सण साजरा व्हायचा. त्याचप्रमाणे होळीच्या सणाच्या दिवशी आहे ना जो पेटक्या होळीतून नारळ काढेल त्याला महाराज सोन्याचा कडा म्हणून बक्षीस द्यायचे. तर असं फक्त एकदाच झालं आणि संभाजी महाराजांनी तो जो नारळ आहे ना तो जळत्या होळीतून नारळ काढला होता आणि त्यांना मानाचा कडा मिळाला होता. तर आता इकडे आपण आता होळीच्या माळावरती आलो आहे. आपण इथं राजांच्या पाया पडून घेऊया, आशीर्वाद घेऊया आणि नंतर आपण पुढे बाजारपेठमध्ये जाऊया. तर अशी छोटीशी कथा होती इथली की जी आपल्या संभाजी महाराजांचे शौर्य किती महान होतं बघा. आयुष्यात एकही लढाई हरले नाही आणि त्यांनी फक्त इथे होळीतून आहे ना पेटक्या होळीतून नारळ काढला होता, तर त्यांना मानाचा कडासुद्धा देण्यात आला होता महाराजांच्या हस्ते. तर चला आपण आता पाया पडू आणि नंतरला बाजारपेठेत जाऊ. आता आपण आलो आहे ना बाजारपेठेमध्ये. तिकडे बघतो ना अशी ह्या साईडून सुद्धा आणि इकडून सुद्धा लांबच्या लांब चाललं की बाजारपेठ. तर आता इकडे बघताय ना बाजारपेठेचा रचना बघितली तर इथे समोर ह्या साईडला हा दुकान असेल त्यांचा, म्हणजे बाजार बाजारपेठेतला मध्ये त्यांचे जे कागदपत्र चालायचं ते, आणि पाठीमागे जेवणाचं जेवण करायसाठीची खोली. तर असं आहे आगे दुकानावर पिछे मकान असं जे म्हणतात ना त्या पद्धतीचं ही रचना होती. तर तिकडे बघताना हे अशी बाजारपेठ आणि त्या बाजारपेठेतून आपण पुढे जाऊया सरळ जगदीश्वर मंदिराकडे आणि नंतर तिथे महाराजांची समाधी बघू आणि नंतरला मग आपण आणखी थोडंसं फिरूया इकडे आणि मग आपण निघूया घरी जायला. तर चला म्हणजे आता बघताना इकडे बघा, आपण एका दुकानामध्ये जाऊया इकडच्या. तर आपण इकडे तर वरती आलो आणि हा आहे तो दुकानाचा समोरचा भाग एरिया. ह्या साईडला माझ्या मते कागदपत्रांचा व्यवहार माझ्या मते चालत असावा आणि इकडे हे आणि ह्या साईडला इकडे हे माझ्या मते किचन असावं. तर असे प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे, प्रत्येक दुकानामध्ये ही रचना आहे. तर अशीच सरळ सरळ खूप सारी दुकानं आहेत ह्या साईडला सुद्धा आणि ह्या साईडला सुद्धा. चला आपण आता जगदीश्वर मंदिराकडे जाऊ. म्हणजे आता आपण आहे ना होळीच्या माळावर आलो, इकडे टकमकडे जायला रस्ता आहे आणि ह्या साईडला इकडे पुढे जगदीश्वर मंदिराकडे. तर आपण सर्वप्रथम जगदीश्वर मंदिराकडे जाऊ आणि नंतरला मग टकमक टोकाकडे जाऊया. चला तर इकडे बघता ना जगदीश्वर मंदिर आणि साईडला वाचतो काय ते पण तिथे गेलं बघूया. आणि इकडे मंदिर आणि या साईडला takmaktok. म्हणजे आता आहे ना आपण जगदीश्वर मंदिरामध्ये गेलो, पाय वगैरे पडलो आणि आमचं नशीब आम्हाला मस्त आरती भेटली, आरती वगैरे केली आणि आम्ही नंतरला आता दर्शन घेऊन बाहेर आलो. तर आता आपण जाऊया समाधीच्या इकडे, शिवप्रभूंची समाधी बघू आणि नंतरला मग आपण takmaktok बघून मग आपण नंतरला गडउतार होऊ. तर हा पाठीमागे जगदीश्वराचं मंदिर. तर ह्याचा आकार बघताना ह्याचा आकार वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण ह्याचं कारण असं आहे ना की जर का तेव्हा जी मुघल सत्ता होती आणि तेव्हा बघताना जर ह्याचा आकार मुद्दाम आहे ना मशिदीसारखा ठेवला, कारण परकीय आक्रमण त्याच्यावरती होऊ नये आणि आपलं मंदिर आहे ते शिवलिंग व्यवस्थित सुरक्षित राहावं. तर इकडे बघताना पाठीमागे हा जगदीश्वराचं मंदिर. तर आता आपण हा परिसर बघितला, आता आपण समाधीकडे जाऊया.
सुद्धा मंदिरामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर आतमध्ये दरवाजाची हाईट सुद्धा छोटी ठेवलेली आहे. अशी शंकरासमोर त्यांनी झुकूनच झुकूनच जावं. आपला एकमेव राजा असा होता, त्या राजाने मुघलांना सुद्धा शंकरासमोर येऊन झुकलं. जसं आपण समोर एक नगारखाना पाहतो, जसं तिकडे एक नगारखाना पाहिलात, तसं आपल्याला समोर एक छोटा नगारखाना पाहायला भेटतो. या नगारखान्याच्या पहिल्या पायरीवरती एका आर्किटेक्टाचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. स्वराज्याचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्या व्यक्तीने गड बांधला, स्वतःचं घर, जेवढी स्वतःची जेवढी प्रॉपर्टी होती विकली, किल्ल्याचे बांधकाम पूर्ण केले. जो काही राजाने दास खजिना पैसे दिले होते, राजाने शब्द राजांना वचन दिलं होतं की राजे तुम्ही या रायगडवरती येण्याच्या अगोदर तुम्हाला रायगड रायगडावरची बांधकाम पूर्ण झालेली दिसते. राजाने दास खजिना पैसे दिले, सत्तर टक्के बांधकाम झालं, पैसे संपले आणि राजे एका मोहिमेवरती निघून गेले. राजे म्हटले की आपण महाराजांना पत्र पाठवू शकत नाही किंवा बांधकाम तर थांबवू शकत नाही. पण ज्या व्यक्तीने काय केलं, स्वतःच्या बायकोच्या अंगावरचे दागिने, घर, जमीन होती पूर्ण विकली आणि किल्ल्याची बांधकामं पूर्ण केली. तो एका झोपडपट्टीमध्ये राहू लागला. ज्यावेळी राजांना कळलं, राजे सर्वांना बक्षीस देऊ लागले. त्या हिरोजी इंदुलकरांना विचारलं की हिरोजी तुम्हाला बक्षीस काय पाहिजे ते बक्षीस मागा, ते बक्षीस आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. त्यांनी काय मागितलं की राजे आम्हाला इथे नको आहे बक्षीस, ज्यावेळी माझी बक्षीस मागण्याची वेळ येईल तेव्हा माझं बक्षीस मी प्रामाणिकपणे मागून घेईल. राजांची राज्याभिषेकाच्या वेळी मिरवणूक काढण्यात आली. सहा हजार सातशे लोकातून हत्तींच्या अंबारीवरती, घोड्याच्या अंबारीवरती राजाने समोरच्या साईडून एंट्री केली. हिरोजीने डोक्यातला फेटा काढला. राजांना बोलले, राजे थांबा, आता आमचा आम्हाला बक्षीस हवंय. हिरोजी मागा जे काही पाहिजे, सोनं, नाणे, हत्त, मोती जे काही पाहिजे ते मागा, गडाची वतनदारी, गावाची वतनदारी ते आम्ही देण्यासाठी सहज तयार आहोत. पण ज्याने काय मागितलं की राजे आम्हाला दुसरं काही नको, फक्त एक मी दगड घडवलेला आहे, हा दगड बसवण्याची तुमची परवानगी हवी आहे. राजाने त्या दगडावरचं भगवं कापड हटवलं, नाव वाचलं, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजे म्हटले बस हिरोजी एवढंच बक्षीस. आणि याच मंदिरामध्ये का तेव्हा गडाचा उंच इमारती महादरवाजा आहे, आणखीन मोठमोठ्या उंच इमारती आहेत, त्या इमारतीवरती बसवा, परंतु याच मंदिरामध्ये का असं विचारल्याच्या नंतर हिरोजी म्हणतात की महाराज तुम्ही या मंदिरामध्ये पहाटे पहाटे येताना तर तुमच्या पहिल्या पायाला जी धूळ लागली असेल ही माझ्या मस्तकाला लागावी, पण आम्हाला दगड बसवण्याची परवानगी द्या. राजाचं जे म्हटले तुम्हाला दगड बसवण्याची परवानगी देतो, परंतु तुमच्या बांधकामाची गॅरंटी काय? त्याचा कुठल्याही आर्किटेक्ट आणला तरी स्वतःच्या बांधकामाची गॅरंटी देईल का हो?
पण ज्याने गॅरंटी दिली की महाराज जिथपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आणि पृथ्वी आहे तिथपर्यंत माझं बांधकाम टिकेल. या राजाचं अंतरून भरून आलं. राजाने हिरोजीना मिठी मारली आणि म्हटलं की वा हिरोजी वा, तुमच्यासारखी आम्हाला स्वराज्यात माणसं लाभली, मराठे लाभले, म्हणून आम्ही हा स्वराज्य आमचा निर्माण करू शकलो. बघा आजी देखील आपल्याला दगड समोरच्या जगदीश्वराच्या मंदिरात पाहायला भेटतो. आणि आपल्या राजांची समाधी आहे. राजांच्या पाठीमागे वाघ्या कुत्रा. वाघ्या कुत्रा म्हटलं की आपल्या महाराष्ट्रात खूप वाद चालू आहे. काही इतिहासकारांचं मत नाही असं की महाराजांचा कुत्रा होता, तर काही जणांचं मत नाही असं नव्हता. खरं जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही काही कुठलाच इतिहासकार काहीच सांगू शकत नाही. समोर आपल्याला छोटी छोटी झाडे दिसतात का पाहायला? तिकडे भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी माता म्हटलं की तिथून पन्नास फूट आपल्या दरीमध्ये खाली उतरून जायला. राजा आपल्या घोड्यावरती तिथपर्यंत जायचे, घोडावरती उभा केला जायचं आणि खाली पायी दर्शन घ्यायचे. बघा एका पायाची वाट आहे, पाय चुकला तो डायरेक्ट खाली भेटणार पण नाही, एवढी दाट जंगल दरी आहे. बघा समोर एक आपल्याला अंगठ्यासारखा दिसेल डोंगर, दिसला का जाळलेला? हा लिंगाणा आहे बघा, सर्वात चढायला बिकट डोंगर हा लिंगाणा किल्ला. या साईडला इकडे पाहायला भेटतो. आता धुकं आलं बघा समोर, हा तोरणागड. राजाने वयाच्या सोळा वर्षी पहिले स्वराज्याला बांधला तोरणा. तोरणावरून आणि इथून जर एक क्लिअर पाहिलं ना तर आजी देखील तोरणाचा बालेकिल्ला किंवा राजगडचा राजगडचा बालेकिल्ला इथून दिसतो. राजगडावरून पाहिलं तर राजांच्या समाधीचा टोक हे आपल्याला क्लिअर दिसतं. बघा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नंतर भात म्हणतात, तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात, आणि जो कोणी या महाराष्ट्रात राहून शिवरायांना विसरेल त्याला खरोखर हिजड्याची जात म्हणतात. दुसरा शेर असा आहे की जर का जिजामाता की जर का जिजामाता तुम्ही जर जन्माला आले नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस, आणि जर नसते आले छत्रपती शिवाजी राजे जन्माला तर दिसले नसते मंदिरावरचे हे आपले.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
चला.
पाण्याची बॉटल नाही, कॅप कोणी कुठे दिली? ही आहे.
तर म्हणजे आपण आता आलो जगदीश्वर मंदिराकडून, म्हणजेच इकडून पाठीमागून इकडून सरळ चालत चालत आलो आणि आता आपण takmaktok टोकाकडे जाणार आहोत. तर महाराजांच्या समाधीचं वगैरे दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण takmaktok टोकाकडे जातोय. तर चला, तर आता आपण जातोय तर takmaktok टोकाकडे, म्हणजेच तेव्हाचा पनिशमेंट पॉईंट. पण महाराजांच्या काळामध्ये आहे ना अजिबात कुणालाच इथून खालती ढकलले गेली नाही. संभाजी महाराजांच्या काळामध्ये फक्त शिक्षा इथून झालेल्या आहेत. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अजिबात नाही कोणाला ढकललं गेलं. तर चला बघूया. तर असंच काय असं
अरे ते राहून दे इथेच, कचरा ठेव इथेच.
ठिकाण आहे पाहायला.
काय तिकडं जायला होतं ना, ती वाट चांगली होती. नाही, हीच वाट आहे पण. तर म्हणजे आता आपण takmaktok कडे चाललोय. तर इकडे बघा, हे वाड्यांचे अवशेष पहिल्यातले आहेत. तर तो तिकडे दिसतो तो महादरवाजा. तर चला. हो, तर म्हणजे आपण आता चाललोय takmaktok कडे. आपला शेवटचा पॉईंट आपण आता कव्हर करतोय takmaktok. आणि नंतर आता बघा takmaktok वर संपूर्ण गड आपल्याला दिसतो, संपूर्ण गड takmaktok वरून. तर चला takmaktok चं दर्शन घेऊ आणि मग नंतरला आपण गड उतार होऊ. तर चला, takmaktok वरून दिसणारा हा विहंगम दृश्य. तर म्हणजे आपण आता आहे ना संपूर्ण किल्ल्यावरती फिरलो, सगळे पॉईंट आपण मेन मेन जेवढे सगळे पॉईंट होते ना बघण्यासारखे सगळे बघितले. आणि लास्टला आपण आपण हा takmaktok केला आणि नंतरला असं ह्या इकडच्या वाटेने एक इकडून एक वाट होती, त्या वाटेने आम्ही आता सरळ महादरवाजा इथं वरती बाहेर पडू. तर चला आता आपण गड उतार होतोय आणि महादरवाजा इथं वरती बाहेर पडून मग नंतरला आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. तर मंडळी आजच्या ह्या raygad किल्ल्याविषयी मला जेवढी माहिती होती तेवढी तुम्हाला मी दिली, गाईडकडून थोडीशी माहिती भेटली तीसुद्धा तुम्हाला दिली. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. तर चला आता व्हिडिओ आपण थोड्या वेळात संपू, तर आता गड उतार होऊया.